शिरूर तालुक्यामध्ये यापूर्वी कधीही न दिसलेल्या रानगव्याचे वास्तव्य आढळून आले असून गणेगाव दुमाला येथील संगमेश्वर मंदिर परिसरात दोन महाकाय रानगवे शेतातून रपेट मारत असल्याचा व्हिडिओ शिरूर तालुक्या पूर्व भागात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची पुन्हा डोकेदुखी वाढली आहे. सोमवारी अभिषेक बोरावडे हे शेतकरी शेतात पाणी देण्यासाठी गेले होते. यावेळी दोन रानगवे रस्ता ओलांडताना त्यांच्या नजरेस पडले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याच्या दर्शनाने नागरिक त्रस्त असताना आता रानगव्यांची जोडी दिसल्याने नागरिकांमध्ये अधिक दहशत निर्माण झाली आहे. या घटनेचे काही उत्साही तरुणांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केले असून ते समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात पसरले आहे. या व्हिडिओमधून स्पष्ट दिसणारी ही रानगव्यांची जोडी पूर्ण वाढ झालेली आहे. गेल्या आठवड्यातही या परिसरात रानगवे दिसल्याच्या चर्चा होत्या, मात्र प्रत्यक्ष व्हिडिओ समोर आल्याने या चर्चांना दुजोरा मिळाला आहे. या भागात प्रथमच रानगवे दिसल्याने नागरिकांना आश्चर्य वाटत असले तरी त्यासोबत भीती वाढली आहे. वन विभागाने दिलेल्या माहिती अंदाजानुसार उन्हाळ्यात पाण्याच्या शोधात वन्य प्राणी जंगलाबाहेर येतात. गव्यांचा कळप याच भागातून गेला असावा आणि हे दोन गवे वाट चुकून मागे राहिले असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. नागरिकांनी गव्यांना त्रास देऊ नये, डिवचू नये, तसेच शक्यतो गटारे बाहेर पडावे असे आवाहन वन विभागाने केले आहे. सध्या वन विभाग या रानगव्यांची हालचाल लक्षात घेत असून ते कोणत्या मार्गाने आले आणि पुढे पुढे कोणत्या मार्गाने गेले याचा शोध घेत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सुरू असून शिरूर तालुक्यात यापूर्वी रानगवे आढळून आले नव्हते. रा गणेगाव दुमाला येथे रानगवे आढळल्याबाबत नागरिकांनी वन विभागाला माहिती दिली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता वन विभागाला सहकार्य करावे असे आवाहन शिरूरचे वनपरीक्षक राधिका नीलकंठ गव्हाणे यांनी.